संकेत अजून आला नाही. अहो अहो, हा संकेत अजून आला कसा नाही?
अगं त्याचं काय, गतकेत घड्याळ असेल मित्रांच्यात, येईलच इतक्यात.
आई, दादा कुठे गेलाय ग?
काय माहित, कधी सांगून जातो तो घरात.
हे बघ, त्याचाच कॉल आला. हॅलो, अरे कुठे आहेस? कधीचा गेलायस? हा, हां हो, मी वडील त्याचा. कधी?
काय काय झालं? कोण होतं फोनवर?
बाबा सांगा ना, काय झालं?
आपल्या संकेतचा ॲक्सिडेंट झाला.
काय?
मी आलोच.
काही काय बोलताय तुम्ही?
तुम्ही थांबा, मी आलोच.
अहो काही काय अभद्र बोलताय तुम्ही?
बघा, तुमचाच आहे का?
संकेत, कसं काय झालं साहेब?
अहो निष्काळजीपणा, अजून काय होणार आहे? गाडी चालवताना फोनवर बोलत होता. बघा गेला ना जीव. कांबळे, सामान द्या त्यांचं, सही घ्या आणि बॉडी द्या ताब्यात.
हां सर. हो साहेब. नाव?
हां,
नाव काय होतं?
संकेत अजय वळणकर.
वय?
पंचवीस.
व्यवसाय?
साहेब, नुकताच नोकरीला लागलेलो.
कुठे?
ठा ठाण्याला.
घ्या, सही करा. हो घ्या, सही करा. आम्हाला पण काम आहेत खूप.
साहेब, कसं काय झालं?
हो, आत्ताच साहेबांनी सांगितलं ना, बाईकवर मोबाईल मोबाईलवर बोलत होता, समोरून गाडी आली आणि उडवलं. या, तुम्हाला कॉपी देतो याची.
संकेत,
दादा उठणार आहे.
बाळा उठ ना संकेत.
ए संकेत,
बघवत नाही हो त्या आईचे हाल. बिचाऱ्यांनी कोणाकडे बघायचं आता? एकुलता एक मुलगा होता तो.
हो ना. कोणीतरी म्हणे फोनवर बोलत गाडी चालवत होता, त्यामुळे समोरून आलेला ट्रक काही त्याला दिसला नाही.
या मुलांना कसलं एवढं मोबाईलचं वेड लागलंय? जीवावर बेतलं की नाही आता?
आता वाईट वाटून काय उपयोग? तेव्हाच काळजीपूर्वक गाडी चालवली असतीस तर?
तुम्ही कोण? आणि मी तुम्हाला दिसतोय
अरे दिसणार का नाहीस? मीच तर न्यायला आलो ना तुला.
म्हणजे?
म्हणजे मी यम आहे, यमराज.
तुम्ही यम.
विश्वास नाही ना बसत? अरे यम म्हटला की कायम डोक्यावर शिंग आणि रेड्यावर बसून येणारा असा समज करून घेतलाय ना तुम्ही पृथ्वीवरच्या लोकांनी. असो, चल तुझी वेळ झाली.
माझी एक विनंती आहे, प्लीज ती मान्य कराल?
हे बघ, इच्छा किंवा विनंती पूर्ण करायला मी इथं आलेलो नाहीये. मी माझं काम करायला आलोय. पण तुझी अवस्था पाहता बोल तू.
मला म्हणजे माझ्या बॉडीला इथून नेईपर्यंत मला सर्व काही पाहायचं आहे. प्लीज तेवढा वेळ मी थांबू शकतो का?
बर.
Thank you.
चांगला मुलगा होता. कोणाच्या अध्यात नाही किंवा मध्यात नाही. शांत होता बिचारा.
हो ना, त्या टार्गेट टपोरी मुलात अजिबात नसायचा. अहो नुकतीच नोकरी लागली होती बिचाऱ्याला, खुश होता. पण काय देवाने एवढंच आयुष्य दिलं होतं म्हणायचं. ऍक्सिडेंट नुसतं निमित्त मात्र.
बहिणीवर फार जीव होता त्याचा. काय मागेल ते द्यायचा. मागच्याच महिन्यात वाढदिवसाला त्याने मोबाईल गिफ्ट केला होता त्याने.
हम्म, आता त्याची आठवण म्हणूनच वापरेल बघा मोबाईल.
नातेवाईकांना कळवलं ना सगळ्या? कोणी अं, यायचं बाकी राहिलंय का?
नाही, सर्व आलेत. त्यांना जास्त नातेवाईक नव्हते, आलेत सर्व. चला आता न्यायची तयारी करावं लागेल आपल्याला.
हो, जास्त वेळ घालवायला नको, निघूया आपण.
चल.
निघायचं आता?
हो, निघूया.
एक विचारू,
विचारा ना.
तू स्वतःच्याच शरीराची अंत्यविधी बघायला का थांबलास?
माझ्या मागे लोक काय म्हणतील हे मला जाणून घ्यायचं होतं. माझे आई बाबा, माझी बहीण माझ्या जाण्याच्या या दुःखातून कसे सामोरे जातील ते मला पाहायचं होतं.
मग काय पाहिलंस?
मी पाहिलं की जगातली कितीही जवळची व्यक्ती जरी गेली ना तरी कुणाचं आयुष्य थांबत नाही. ही जगण्याची नवी उर्मीच त्यांना माझ्या जाण्याच्या दुःखातून सावरण्याचं बळ देईल.
बरोबर, पण ही वेळ तुझ्यावर आणि त्यांच्यावर आत्ताच येणं गरजेचं होतं का?
नाही, खरं तर माझ्या चुकीमुळे त्यांना हे दिवस पाहावे लागले. मी त्या दिवशी गाडी चालवताना मोबाईलवर बोलायला नको हवं होतं.
चूक कळेपर्यंत खूप उशीर झालेला असतो आणि मग ही अशी वेळ येते. चला निघूया.
एकदा त्या तिघांना डोळे भरून शेवटचं पाहून घेऊ.
तुमचे कुटुंबीय तुमच्यावर खूप प्रेम करतात, तुम्ही त्यांना हवे आहात, तेव्हा स्वतःचा जीव धोक्यात घालून कुठलेही नियम मोडू नका.